अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती सांगली या संस्थेची स्थापना चोवीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीस साली झाली आणि या संस्थेचं पब्लिक ट्रस्टच्या अंडर रजिस्ट्रेशन हे एकोणीसशे एक्कावन्न साली करण्यात आलं. ही संस्था स्थापन होण्यापूर्वीची पार्श्वभूमी काय आहे हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. एकोणीसशे एक्केचाळीस साली नाट्यसंमेलन आयोजित केलेलं होतं आणि त्याचे अध्यक्ष आचार्य प्र के अत्रे हे होते. त्यांनी असा विचार मांडला की नाटक हे एक शास्त्र आहे आणि या शास्त्राचा अभ्यास होणं आणि नाट्यकलेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी एक सशक्त अशी संस्था स्थापन करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं अनेक नामवंत रंगकर्मींनी विचार करून एकोणीसशे बेचाळीस साली अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती सांगली या संस्थेची स्थापना केली. सांगली ही खऱ्या अर्थानं नाट्य पंढरी म्हणून ओळखली जाते. नाट्याचार्य कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर, मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे, नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांची सांगली ही कर्मभूमी आणि अशा या नाट्यपंढरीमध्ये सांगलीचे संस्थानाधिपती चिंतामणराव पटवर्धन यांनी दिलेल्या जागेमध्ये आपण आज या संस्थेची मोठी वास्तू बघत आहोत. ही वास्तू केव्हा स्थापन झाली तर एकोणीसशे एकावन्न साली संस्थेचं मुंबई पब्लिक ट्रस्टच्या अंडर रजिस्ट्रेशन केल्यानंतर विष्णुदास भावे नाट्यगृहाची सुरुवात, उभारणीचं काम हे एकोणीसशे बावन्न साली करण्यात आलं. एकोणीसशे बावन्न पासून सुरू झालेलं काम एकोणीसशे साठ सालापर्यंत पूर्ण झालं आणि एकोणीसशे साठ साली त्यावेळचे संस्थाधीन संस्था संस्थानिक चिंतामणराव पटवर्धन यांच्या हस्ते रंगमंचाचं उद्घाटन करण्यात आलं. हे अद्ययावत असं नाट्यगृह उभारण्याकरता त्यावेळचे वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राध्यापक कानिटकर सर यांचं खूप मोलाचं असं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सना एक प्रॅक्टिकल वर्क म्हणूनही या कामामध्ये त्यांचा सहभाग करून घेण्यात आला होता. या नाट्यगृहाचं वैशिष्ट्यच असं, उत्कृष्ट आवाज किंवा अकॉस्टिक्स हे एक फार मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. उत्कृष्ट आवाजाकरता प्रसिद्ध असलेल्या नाट्यगृहांपैकी एक अशी या नाट्यगृहाची महती आहे.
नाट्यगृहाची आखणी अत्यंत शास्त्रशुद्ध अशी करण्यात आली आहे. पंच्याऐंशी बाय पासष्ट असे प्रेक्षागृह असून पासष्ट बाय चाळीस या आकाराचा निव्वळ रंगमंच आहे. भरत मुनींना अभिप्रेत असलेल्या एकूण नाट्यगृहाच्या संचाप्रमाणे हे नाट्यगृह आहे. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये नाट्यगृहामध्ये प्रेक्षकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था होती, पण ती स्थिर नव्हती. म्हणजे खुर्च्यांची मांडणी करता येत होती आणि ती बदलता पण येत होती. आणि निम्म्या प्रेक्षागृहामध्ये ओटा किंवा आपण पीठ म्हणतो अशा प्रकारची रचना होती. या नाट्यगृहाच्या बाजूला गुलाबाची बाग होती आणि कोपऱ्यामध्ये ऑफिस जुनं हे आयोजित तिथं उपस्थित होतं. तिथून ह्या संपूर्ण नाट्यगृहाचा आणि संस्थेचा कारभार चालू असायचा. आजवर या संस्थेनं अनेक उपक्रम राबवलेले आहेत आणि हे कार्यक्रम उपक्रम राबवत असताना सांगलीमधील सांस्कृतिक क्षेत्रातील एक मातृसंस्था म्हणून आजवर या संस्थेचा नावलौकिक निर्माण झालेला आहे. एकोणीसशे त्रेचाळीस साली पाच नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या कालावधीमध्ये नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं कारण असं की विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर या नाटकाचा प्रथम प्रयोग पाच नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सादर केला. त्या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून पाच नोव्हेंबर हा मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. या मराठी रंगभूमी दिनाच्या दिवशी नाट्यक्षेत्रामध्ये उत्कृष्ट आणि प्रदीर्घ कामगिरी केलेल्या नाट्य कलाकाराचा गौरव संस्थेकडून केला जातो. अशा कलाकाराला विष्णुदास भावे गौरव पदकानं सन्मानित करण्यात येतं. विष्णुदास भावे गौरव पदकाचे मानकरी हे नाट्यक्षेत्रातील अत्यंत प्रदीर्घ आणि उत्तुंग व्यक्तिमत्व असे होते. गौरव पदकाचे सुरुवातीचे मानकरी होते बालगंधर्व. एकोणीसशे एकोणसाठ साली हा प्रथम गौरव पदकाचा सन्मान करण्यात आला. तेव्हापासून आज तागायत म्हणजे गेली साठ वर्षे विष्णुदास भावे गौरव पदकानं नाट्यक्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्वांचा आपण सन्मान करत आहोत. यामध्ये एकोणीसशे साठ साली केशवराव दाते, आचार्य अत्रे, भालचंद्र पेंढारकर, मामा पेंडसे, नानासाहेब फाटक, मास्तर कृष्णराव, दुर्गा खोटे, पु ल देशपांडे, गदी माडगुळकर, कुश्री काळे, हिराबाई बडोदेकर, बापूराव माने, छोटा गंधर्व, दत्तोपंत भोसले, ज्योत्स्ना भोळे, माधव मनोहर, विश्राम बेडेकर, विमल कर्नाटकी, मराठी रंगभूमी अर्थात शिलेदार मंडळी दाजी भाटवडेकर, विठाबाई नारायणगावकर, पंडित राम मराठे, प्रभाकर पणशीकर, आत्माराम भेंडे, वसंत कानेटकर, विद्याधर गोखले, मास्टर अविनाश, श्रीमती विजया मेहता, पुरुषोत्तम दारव्हेकर, शरद तळवलकर, चित्तरंजन कोल्हटकर, डॉक्टर श्रीराम लागू, सौ सुधा करमरकर, मोहन वाघ, सत्यदेव दुबे, चंद्रकांत गोखले, मधुकर तोरडमल, डॉक्टर लक्ष्मणराव देशपांडे, प्रसाद सावकार, निळू फुले, दिलीप प्रभावळकर, रामदास कामत, शन्ना नवरे, श्रीमती फैयाज शेख, रत्नाकर मतकरी, अमोल पालेकर, महेश एलकुंचवार, डॉक्टर जब्बार पटेल, विक्रम गोखले, जयंत सावरकर, मोहन जोशी, मोहन आगाशे आणि रोहिणी हट्टंगडी. गेली साठ वर्ष हा विष्णुदास भावे गौरव पदकाचा सोहळा फार मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. या संस्थेचं काम केवळ पाच नोव्हेंबर पुरतं मर्यादित नसून संस्थेतर्फे अनेक उपक्रमही साजरे केले जातात. यामध्ये संस्थेच्या वतीनं बाल कलाकारांसाठी आठवड्यातून दोन दिवस संगीत शिक्षण दिलं जातं. गेली आठ ते दहा वर्ष संगीततज्ज्ञ सौ वरदा खाडीलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण चालू आहे आणि प्रत्येक वर्षी त्या बाल कलाकारांचा एक वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो. सांगली शहर आणि आसपास परिसरातील कलाकारांसाठी आठवड्यातून दोन ते तीन दिवस नृत्य प्रशिक्षण दिलं जातं. सुरुवातीच्या काळामध्ये कैलासवासी पंडित बद्रीप्रसाद कुलकर्णी हे शास्त्रीय नृत्याचं प्रशिक्षण देण्यासाठी येत होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचे शिष्य बाळकृष्ण विभूते हे सध्या नाट्य प्रशिक्षण देत आहेत, नृत्य प्रशिक्षण देत आहेत. त्याचाही लाभ सांगली आणि आसपास परिसरातील कलाकार, विद्यार्थी घेत आहेत. संस्थेतर्फे दरवर्षी पु ल देशपांडे, कुसुमाग्रज, शेक्सपियर यांचे स्मृतिदिन साजरे केले जातात. या दिवशी पु ल देशपांडेंच्या साहित्यावर, नाट्यकृतीवर आधारित असं कार्यक्रम आयोजित केले जातात. शेक्सपियर डेच्या दिवशी शेक्सपियरांची साहित्य संपदा याविषयी तज्ज्ञांचं व्याख्यान किंवा त्यांच्या नाटकाचे संपादित अंश हे साजरे केले जात केले जातात. दरवर्षी नऊ ऑगस्ट हा आद्य नाटककार विष्णुदास भावे यांचा स्मृतिदिन साजरा केला जातो.
त्याचप्रमाणे पाच नोव्हेंबर हा रंगभूमी दिनाचाही कार्यक्रम फार मोठा प्रमाणात साजरा केला जातो. समांतर रंगभूमीला प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीनं संस्थेचे पदाधिकारी श्रीयुत विनायक केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपले नाटक ही योजना आखली असून शहरातील, परिसरातील आणि सांगलीच्या बाहेरील अनेक हौशी कलाकारांची आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास नाटकं सादर करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये समाज स्वास्थ्य, कसब, भोरा, आषाढातील एक दिवस, अशी बायको हवी या नाटकांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. अत्यंत अल्प दरामध्ये या हौशी नाट्यसंस्थांचे प्रयोग या ठिकाणी आयोजित केले जातात. संस्थेच्या अमृत वर्ष महोत्सवी वर्षात सांगलीचेच तरुण नाटककार राजेंद्र पोळ यांचे रंगभूमी कार्यशाळा, पु ल देशपांडे यांच्या जीवनावरील पु ल अनलिमिटेड, अभिनेता रमेश भिडे यांचे अंधारातील स्वगत, त्याचप्रमाणे अंकुर ते वटवृक्ष या स्किटचे कार्यक्रम या संस्थेतर्फे आयोजित करण्यात आले. दरवर्षी चोवीस एप्रिल हा संस्थेचा वर्धापन दिन. या वर्धापन दिनानिमित्त नाट्यसंगीत, भावसंगीत, सुगम संगीत आणि चित्रपट संगीत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. सुरुवातीच्या काळामध्ये जागेची कमतरता नव्हती, परंतु अद्ययावत नाट्यगृह उभारणी करण्याकरता त्यावेळेचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब कराळे यांच्या उदार देणगीतून एक सुसज्ज असं कलादालन बांधण्यात आलं. या कलादालनामध्ये प्रदर्शनं, हॉबी सर्कल्स इत्यादी प्रकारचं कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे अण्णासाहेब कराळे यांच्या उदार देणगीतून संस्थेचं भव्य असं प्रवेशद्वार आणि स्मृती दालनही उभारण्यात आलेलं आहे. आत्ता संस्थेचे जे उपक्रम चालू आहेत त्याला जनतेकडून, कलाकारांकडून फार मोठा प्रतिसाद मिळत आहे. सांगलीमधली एक नाट्यगृहाची जागा ही मध्यवर्ती असल्यामुळं या जागेवर आणखी काही कलाकारांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं सांस्कृतिक हॉल किंवा प्रॅक्टिस हॉल हा सध्या बांधकामात सुरू आहे. त्याचप्रमाणे भावी काळामध्ये खुला रंगमंचही बांधकाम करण्याचाही संस्थेचा मनोदय आहे.
सुरुवातीच्या काळामध्ये स्टेजवरच दोन कोपऱ्यांमध्ये मेकअप रूमची अरेंजमेंट होती, पण नंतरच्या काळामध्ये पुरुष आणि स्त्री कलाकारांकरता स्वतंत्र अशा मेकअप रूम उभारणी करण्यात आली. त्याचाही आज सर्व कलाकारांना महत्त्वाचा फायदा होतोय आणि प्रयोग करत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाहीये. संस्थेतर्फे दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धामध्ये सहभाग घेतला जातो, संगीत नाट्य स्पर्धेमध्ये भाग घेतला जातो. संस्थेतर्फे संगीत दिग्दर्शनाची भूमिका ही कैलासवासी मधु लिमये, रामभाऊ चिपळूणकर, चिंतूबुवा म्हैसकर, काका जोशी, काका कानिटकर, नाना ताडे यांनी अत्यंत समर्थपणे सांभाळलेली होती. आजही ही परंपरा नव्या जोमाच्या संगीत दिग्दर्शकांकडून आणि कलाकारांकडून सादर केली जात आहे. संस्थेतर्फे राज्यनाट्य स्पर्धामध्ये दरवर्षी सहभाग असतो. यामध्ये संस्थेचे संचालक म्हणून ज्यांनी काम केलं ते बाबासाहेब पाटील, डॉक्टर मधु आपटे, मधुसूदन करमरकर, डॉक्टर मुकुंद फडणीस, विनायक केळकर यांनीही दिग्दर्शनाची बाजू सांभाळलेली आहे. आत्तापर्यंत गद्य आणि संगीत या क्षेत्रातील अनेक नामवंत गाजलेली नाटकं सादर करण्यात आली. मी त्याचा थोडक्यात आपल्यासमोर उल्लेख करतो. तोतयाचे बंड, तुझं आहे तुझं पाशी, झुंजारराव, बेबंदशाही, संगीत सौभद्र, मानापमान, मंदारमाला यासारखी संगीत नाटकं संस्थेतर्फे सादर करण्यात आली. त्याचप्रमाणे सांगलीतील तरुण नाटककार प्राध्यापक दिलीप परदेशी यांनी लिहिलेल्याही नाटकांचे प्रयोग या ठिकाणी सादर करण्यात आले, बसवण्यात आले. या संस्थेच्या कलाकारांमधून आणि संस्थेच्या उपक्रमातून आज संगीत क्षेत्रामध्येही नवीन तरुण गायक कलाकार उदयास आले, त्यांचाही नामोल्लेख या ठिकाणी मी करतो. वर्षा भावे, रवींद्र कुलकर्णी, ऋषिकेश बोडस, मंगला जोशी या सर्व कलाकारांनी हे नाट्यगृहाचं व्यासपीठ गाजवलं आणि आपल्या अभिनयानं आणि गायनानं त्यांना संगीत आणि नाट्यक्षेत्रामध्ये दिगंत अशी कीर्ती मिळाली. आजही ही सर्व कलाकार या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. असे अनेक कलाकार या संस्थेनं जोडलेले आहेत. एकोणीसशे बेचाळीस साली स्थापन झालेली संस्था आजही मोठ्या दिमाखानं नाट्यक्षेत्रामध्ये आणि कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि त्याला जनतेकडून, कलाकारांकडून एक मानाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. एक मातृसंस्था म्हणून या संस्थेचा नावलौकिक आहे आणि तो उत्तरोत्तर निश्चित वृद्धिंगत होईल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.